हेका आधार दितय म्हणून सांगलंय. आणि झाडाची ह्या काय झाडाची फांदी कशी पडली?
झाडाची फांदी नाही पडली, झाड पडला. लाज वाटत नाही तुमका? आता म्हातारे जरा लाकड्या गेली समजाना आणि दुसऱ्याच्या बायकांका आधार देऊ का? शरम वाटत नाही. आणि काय गो?
आवाज ओळखीचो दिसता.
तो दारुड्याच्या नादीक लागला तू, तुझ्या गळ्यात आता मंगळ.
अरे!
नाकात नथ असा.
या तर माझाच झाड.
लाज नाही वाटत तुमका?
या अरे काय?
आता बोला नको. आता बोलायचं नाही. सांगा तुझ्याकडे काय करताय, काय करता असं बघू गेलं नाही. बोला नको. ह्याच्या अगोदर सगळं ऐकायला घेतले ना. आता जर मधी बोलत राहू मी बोलताना तर नाकात मुटको मारी. ह्याच्या अगोदर सगळं घेतले, आता नाही बोलत. काय म्हणजे? तुझ्या काय गावाला? तू कोण मला सांगायला ऐकायला?
मरता.
काय 5-50 घेऊन काय मी? माझ्या ऐकायला सांगतात का? कोण हो तू? कोण हो तू? कोण तू?
अहो, वहिनी, अंगावर काय येतं?
वहिनी नको आणि भावाची नको. मी माझ्या कानाने ऐकलंय, माझ्या डोळ्यांनी बघलंय, समजला? आणि आता वहिनी म्हणा नका सांगत.
अहो, काकी, माझं
काकी नको आणि काकू नको. सांगायला होते. मी तुका ओळखतोय, समजला ना? ते नाही तू लागलो.
अहो, अण्णा, अण्णा, कोण आहे तुमची मावशी का?
तुझं मावशी तुझं. कोण तुझा गो?
आज कोणीतरी बरोबर.
नाकी तोडून दिला तू.
अहो, माझं ऐका तरी.
तुझा काय गाव आहे? काय गाव आहे तुझा?
जरा थंड घ्या.
काय थंड घेतलं? काय थंड घेतलं? काय थंड घेतलं? आणलं थंड.
अहो, मराल, मराल जरा हळू.
मी नाही तर तुझा काय सांगू? माझ्या मागणं तुझ्या काय नाही.
तुमचं
तोंड गेलंय काय? डोळं तुका.
अहो, तुमचं तोंड आहे की मुंग्याचं मारू?
होय, होय. माझ्या तोंडात आता मुंगळ्याचा वरून आता. माझ्या तोंडात मुंगळे असत. तुका खातो तर जाऊन तू.
अहो, माझं ऐका.
काय केलं?
अहो, तसं नाही आहे, चांगले आहेत हो ते.
होय तर. चांगले काय थोडे असत. बघलंय मी चांगले दिसते.
अहो, देव माणूस आहेत ते.
देव न्हय, हेका देव न्हय, ह्यो देवचा. तुका काय ठाऊक, तुका ठाऊक असा. बरं म्हणतो, मी वाटतं तिच्या बरं म्हणतो. तकलेर हात बोलले, पाठीर हात बोलले. आता देते म्हणून सांगून तू बरोबर हात
अहो, तसे नाही आहेत ते, त्यांच्या पाया
नाही, नाही, तसे नाही. तुका ठाऊक काय मागा राव?
अहो,
तुका ठाऊक काय मागा राव? आणि माका सांग, आता तुझ्या जाग्यावर जर मी असतोय आणि माझ्या भावान तुझ्या भावान माझ्या हात फिरवले नसतो, तो कसा वाटला?
अहो, तसं
काय, काय बोलू का? समजून जाऊ.
मराठी देते
मला बोलू देता का तुम्ही? अहो, ते देव माणूस आहे, त्याच्या पायाचं तीर्थ घ्यावं.
तीर्थ खायच ना आता. अहो, माका सांगतो, मी आता बोलल्या खाऊन का म्हातारा झालोय.
अहो, त्यांच्यामुळे वाचले हो मी.
तीर्थ घेऊ का सांगा येता माका.
त्यांच्यामुळे मला जीवदान प्राप्त झालं.
पाय
मेलेलो.
अहो, मी आकाशातून खाली पडले होते.
आता वर किती गेलो? मळबात किती गेलो?
अहो, मी गेलेलो होते. एक पक्षी मला घेऊन चालला होता.
हो, त्याचा पाय दुखता.
तुमका काय ठाऊक? त्याचे पाय बी बरे बघा. लाज वाटत नाही सांगा.
अहो,
त्याचो पाय दुखता.
हो हो.
हो बघ, मी सांगान ठेवते तुका, सकाळपर्यंत तुका कोण गावला नाही काय गो?
म्हणजे
तू सांगतो माका पक्षी घेऊन गेलो म्हणा.
हो.
पक्षी कोणाक नेता? कावळे कोंबड्याची पोरां नेतात. तू एवढा मोठा माणूस आणि पक्षी वर घेऊन जात.
अहो, तो पक्षी सामान्य नाही आहे, लहान नाही आहे, भला मोठा पक्षी आहे.
मोठो.
त्याच्या नखातून सुटले आणि ते मूर्छित पडले.
किती पडलं?
मूर्छित पडले.
ये बाई, सरळ बॉल त्याने ऐकलं नसताना मुशीत पडले.
मुशीत कसा पडलं?
अहो, मूर्छित नव्हे हो, बेशुद्ध पडले होते.
असं सांग, माका समजला नाही.
हा, असं सांग.
टकल्यावरची कारण सांगा नको. हे बघा, म्हणजे बाईल माणूस वाईट असेल सांगा नको.
अहो, मी खोटं का बोलू?
तुमच्या गाडी घालूक लागले, बोलायला लागले, पाऊस उभात माझा तोंड उभा.
अहो, मी खरं
कोण तू?
मला ओळखलं नाही.
ओळखला असते ते विचारलं असते तुला कोण म्हणा.
अहो, मी सामान्य नाही, राजगीर नगरीची महाराणी मनोरमा आहे मी.
मग मी त्यांना सुद्धा बोलले नको, मला नको, मला नको, माझा चुकला. तुमचं काय झालं? मोठे महाराणी ती पाया पडायला दोघांतरी पाया पडा.
या काय बोलला आता माका माफ करा.
अहो, उठा ना, उठा.
माझा ठेवता काय बोलला आता तिका माफ करा.
आता उलटा चिकन लागतो ना.
आ? शेवट्या अव दोनच पाय होते, चार पाय कसे झाले?
आता तुमचे दोन आणि ह्यांचे दोन.
त्यांचे दोन.
महाराणी म्हणजे यांनी तुम्हाला वज्रदान केलं.
अहो, थांबा.
माझा तू थांबा, सुरी बुतू ठेवा, सुरी बुतू ठेवा.
तिया धरू नको, कशा नेतले ती सुट्टी.
अहो, यांच्यामुळे वाचले हो मी. यांनी मला जीवदान दिलं.
खूप उपकार झाले तुमचे.
ओ हयत पडलेली म्हशी.
नटराज भाऊ,
माझ्या घेतला.
राजा.
काही क्षण आम्हाला तुमच्या घरी आश्रय हवाय.
राजानू काय काळजी करू. 4 दिवस कित्या 4 महिने रवा. हो रवा 4 महिने. बसा आता बाकड्यावर बसा.
शेवत्या, ओ शेवत्या, दाजीचो कोमो सुटलो काय? हा? अ?
कोंबो नाही, पाठी शेपडो नाही.
तुझ्या वासान बघूचा नसता, लात मारल्यानंतर तुझा शेपूट उडावता. मग
लात मारता तर असं बोललो, कोंबो म्हणता.
ए! ओ शेवत्या!
पाकूर
अगं बोलता.
भलाक लागला.
आनंद होतोय.
आनंद माझ्या मनाला.
हा.
आता बोलणारा कोमो माका देव कवता.
ए! आश्चर्याचा धक्का बसला. या दोघांना आश्रय कुणी दिला
मी दिला.
आणि कशासाठी?
माझे राजा आणि माझी राणी आहे ते.
मध्ये सम्राट हा राज करतोय, ही महाराणी आहे, म्हणून या दोघांना तू आश्रय दिलाय.
सांप्रत म्हणजे
ए, या दोघांना माझ्या स्वाधीन कर.
बाबा तो एकच राजा हा, हय सांप्रत बामरत काय नाही, समजला मा?
तुला कळणार नाही.
हा मग माका कळा
जेवढं बोलतोय तेवढं कर.
किती?
या दोघांना माझ्या स्वाधीन. ओरडू नको.
लक्षात ठेव, घर माझा.
काय?
हा तिया येऊन दुसऱ्याच्या घोड्या आरळ मारशी, आतलेली सगळी कोंबडी ओतून घातली.
ए, एक गोष्ट लक्षात ठेव, या शूरवीर पराक्रमी राजकर्त्याला जमलं नाही ते तू माझ्याशी साध्य करणार?
हा या बघ, त्यांकाय जमाचाय नाही, समजला मा?
हा?
ही अशी कामा आम्हीच करतो. आणि ओय, कोण तू?
वा, मी करो पक्षी असे माझ्या देहाला संज्ञा.
अरे खरो पक्षी असेल तर सांगूची गरज काय?
करो पक्षी, करो पक्षी असं माझं नाव.
मग काय करते? होय काय करत?
ए, तुला बोललो, या दोघांना जोपर्यंत ठार करत नाही इथून जाणारा मी नव्हे.
काय वाटलं तुका?
थांबा, मोठ्या मोठ्या बोला नको, माका भीती वाटता.
हा?
सांगितलं का? ए, त्यांच्या मोठ्यान बोला नको. तुका ठाऊक नाही त्यांचा काय होता आता.
ए, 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 कोण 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 गा, कोण गा तू, कोण गा तू?
काय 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 कोण बायको आहे मी त्यांची. माझा भाऊ असा, माझ्या भावाक मी काय वयाचा बोला, दुसऱ्या बोलायला नाही, सांगायला ठेवतोय. काहीतरी बोलतीत ना तर घातलेली गाय पुन्हा घालूच नाही आणि गाडी घालू बोलतो पाऊस होत मातवानी जाऊ का सांगायला ठेवतोय मी तुका.
बोल.
काय बोलता?
अरे आमका हत्याराची गरज नाही हा. या हत्यार तुका पुऱ्या.
ए!
बोलत तरी रावला.
ए! या दोघांना बाजूला ठेवणार, प्रथमतः तुम्हा दोघांना ठार करणार.
काय करायची खिशात?
राम!
सगळे माझ्या खिशात. माझा दांडो घे. एका काय वाटला?
आता बोला नाव.
ए! बाजूला ये जाऊ या.
अवगुण फुले अंतरी दिसती, अवगुण अंतरी दिसती, जरी चिंता त्याची, जरी चिंता त्याची, करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा.
काय तुझ्या?
सरळ स्वभाव मृदुवाचारी आपण बोलाती, सर्वांशी समरती लावी शब्द संतांची, करू नको निंदा कोणाची.
उठ, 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 उठ,
असं पायार पाय ठेवून
उठ, उठ, उठ.
कसं उठतलं?
ए! काय?
मी काय म्हणतो?
काय?
बाबा, तुझा माझा काय vairal नाही, बरोबर मग?
हम्म.
तू काय म्हटलं इले इले असं?
शूरवीर पराक्रमी तोच मी हा कर पक्षी.
तो खरो तिया नाही.
ए! कर पक्षी.
मी सांगते, मी पटवून देतो.
माझे पराक्रम पाहिले. काय? तू पटवून दे ना.
या आधी लक्षात ठेव, तुझ्याकडे पराक्रम खूप असतो, पण हे पराक्रम घरात दाखवचे नाही.
हा. हा. ए! अरे त्या राजकर्त्यानं तू इथं स्थान दिलं म्हणून मी इथं आलो. बोल.
तानबीन काय मिया घालू नको. मी काय म्हणतो, जर तू खरा पराक्रमी असशील तर पराक्रमी खय लढता ह्यात तुका माहिती नाही.
कुठं? ए! पराक्रमी शूरवीर
पराक्रमी लढता तो रणांगणावर.
कुठं? कुठं?
रणांगणावर.
माझ्या रणांगणी, माझ्या रणांगणी तू तुझा पराक्रम.
हा, आणि जर त्या कर पक्ष्या जर खरो असशील, खरा असशील तर रणांगणावर भेट.
हा. अरे थांब! कुठंही थांब!